काल बडतर्फीचा नारा, आज समन्वयाचा सूर. शिरोळ नगरपालिकेत मुख्याधिकारी पुनरागमनावरून राजकीय यू-टर्न. कर्तव्यात कसूर आणि प्रशासकीय दिरंगाईच्या आरोपांमुळे ज्यांच्या बडतर्फीची मागणी करत नगरपालिकेत आंदोलनाचं रण पेटवलं गेलं, ते शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव बुधवारी पुन्हा त्याच खुर्चीत विरा- विराजमान झाले. विशेष म्हणजे या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आणि सध्या शिरोळ नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष असलेले पृथ्वीराजसिंह यादव यांनी पदभार स्वीकारताच मुख्याधिकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण चर्चा केल्यानं राजकारणात विरोध तात्पुरता, गरज कायमची हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. सुमारे सहा महिन्यांपूर्वी प्रशासकीय कामकाजात अपेक्षित गती नसल्याचा ठपका ठेवत मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं.
तुम्ही प्रभारी अ, न- मुख्याधिकारी आहे म्हणणार तुम्ही आणि मग त्यात निर्णय कसे घेणार आपण? त्यासाठी त्यांनाही बोलून घ्या तुम्ही, त्यांना फोन करा पाहिजे नसेल तर आम्ही नंबर तुम्हाला देतो, फोन करून बोलून घ्या मुख्य मुख्याधिकारी ना नगरपालिका अधिकारी कलेक्टर साहेबांना बोलून घ्या तुम्ही. निर्णय कोण घेणार आमच्या आंदोलनाचा शेवटी? कोण तर त्याला ठा- ठोस निर्णय घेतला माणूस पाहिजे ना.
विकास कामे रखडली, फायली थांबल्या आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर परिणाम झाल्याचा आरोप त्या काळात सातत्यानं होत होते. याच पार्श्वभूमीवर पृथ्वीराज यादव यांनी आक्रमक भूमिका घेत मुख्याधिकाऱ्यांना बडतर्फ करा अशी स्पष्ट मागणी करत आंदोलन छेडलं होतं. नगरपालिकेतील प्रशासनावरचा रोष त्यावेळी रस्त्यावर उतरल्याचं चित्र होतं. मुख्याधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत हुपरी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला. मात्र या व्यवस्थेमुळे शिरोळचा कारभार अधिकच संथ झाल्याची भावना नागरिकांच्या मध्ये निर्माण झाली. दरम्यान शासन स्तरावर चौकशी, अहवाल आणि प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अचानकपणे निशिकांत प्रचंडराव यांनी पुन्हा शिरोळ नगरपालिकेच्या मुख्याधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आणि बुधवारी त्यांनी अधिकृतपणे पदभार स्वीकारला. या घडामोडीनं खऱ्या अर्थानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. ज्यांच्या विरोधात आंदोलन झाली, त्या ज्यांना हटवण्याची मागणी झाली, तेच अधिकारी पुन्हा कसे काय असा सवाल उपस्थित होत असताना पदभार स्वीकारल्यानंतर मुख्याधिकारी प्रचंडराव यांनी थेट उपनगराध्यक्ष पृथ्वीराज यादव आणि नगराध्यक्षा सौ योगिता कांबळे यांची भेट घेतली. रखडलेली कामं, प्रशासन, लोकप्रतिनिधी समन्वय आणि आगामी विकासाचा आराखडा यावर चर्चा झाली. कालपर्यंत बडतर्फीची भाषा तर आज विकासासाठी हातमिळवणी या बदले बदललेल्या भूमिकेमुळे शिरोळमध्ये तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना अशी अवस्था निर्माण झाल्याची चर्चा आहे. राजकीय भूमिका बदलली असली तरी आता खरा कस लागणार आहे तो प्रशासन किती गतीनं काम करतं आणि उपनगराध्यक्षांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं प्रत्यक्ष कामातून मिळतात का याचा. शिरोळच्या जनतेसाठी विरोध समन्वयाच्या या खेळातून अखेर विकास साधला जातो की पुन्हा आरोप प्रत्यारोपांचे फेरे सुरू होतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Shivar news network, Shirol.